smartphone ने आपलं आयुष्य व्यापून टाकलं, जणू माणसाला फुटलेलं ते सहावं इंद्रियच. हे जग आपण जितकं आपल्या पाच इंद्रियांनी अनुभवतो त्यापेक्षा जास्त आता या सहाव्या इंद्रियाने अनुभवत असू. युनिक फीचर्स आणि समकालीन प्रकाशनाच्या संपादक गौरी कानेटकर यांनी स्मार्टफोनीकरणानंतरच्या काळातल्या आपल्या जगण्याच्या काही नोंदी टिपलेल्या आहेत. या नोंदींची ही नवी व्हिडिओ सिरीज. saul steinbergचं एक cartoon आहे, एक चंद्र आणि त्याच्याकडे आश्चर्याने बघणारा एक माणूस. पूर्वी कधीतरी न्यूयॉर्कमध्ये बराच काळ वीज गेली आणि लोक आपापल्या ऑफिसांच्या गच्चीवर, पायऱ्यांवर जमले. नेमका त्याच वेळी चंद्र उगवला. त्यातल्या अनेकांनी आयुष्यात पहिल्यांदाच चंद्रोदय पाहिला. त्यातलाच एक माणूस स्टाईनबर्गच्या या चित्रात अवतरला. आपण निसर्गापासून किती दूर गेलोय यावर स्टाईनबर्गची ती कमेंट होती. आज स्टाईनबर्ग असता तर त्याने आपल्या कार्टून्समध्ये काय दाखवलं असतं? अर्थात आज जगाला selfie व्यापून आहे हे सांगण्यासाठी कुण्या व्यंगचित्रकाराची गरज नाहीये. समोर घडणाऱ्या शक्य त्या साऱ्या घडामोडी काहींना स्वतःच्या सहभागासह नोंदवून ठेवायच्या आहेत. शिवाय आपलं नुसतं असणं आणि दिसणंही इतकं महत्वाचं आहे की ते रोजच्या रोज नोंदवलं गेलंच पाहिजे असं त्यांना वाटतं. कुठे? अर्थातच सर्वव्यापी smartphone वर. selfie काढण्यासाठी आपल्याला कुठलंही निमित्त पुरे आहे. मित्रमंडळी एकत्र जमली आहेत, selfie. लग्न समारंभ आहे, selfie. नवीन ड्रेस ट्राय केलाय, selfie selfie selfie. आपल्याला नेहमीचाच मळकट ड्रेस किती कम्फर्टेबल वाटतो हे नव्याने कळलंय, पुन्हा एकदा selfie. एखाद्या प्रसिद्ध वास्तूसमोर उभे आहोत, आवडत्या नटनटीला भेटण्याची संधी मिळाली आहे, तिथेही सेल्फीच. प्रवासाला निघालेत, पहिल्यांदाच विमानात बसलेत, हजाराव्यांदा विमानात बसलेत, तिथेही selfie आणि सेल्फीच. घरी एकटे बसून कंटाळलेत, मतदान करून बाहेर पडतायत, निवडणूक जिंकलेत, पैसे काढण्यासाठी एटीएमच्या भल्या मोठ्या रांगेत उभे आहेत. अशा नाना कारणांसाठी आपल्यातले अनेक जण हाताला फुटलेल्या फोनचा फ्रंट कॅमेरा ऑन करतात आणि क्षणात selfie काढतात. किंवा खरं तर तसं काहीच करण्याचं कारण नसतानाही ते selfie काढत सुटले. पहिला बरा नाही आला तर दुसरा, तिसरा, चौथा, पण सेल्फीच. मग रिकाम्या वेळेत त्या फोटोतला आपलाच मुखडा पुन्हा पुन्हा पाहणं, चांगले न आलेले फोटो उडवणं, चांगले आलेले फोटो एनहान्स करण्याचा खेळ खेळत राहणं हेही ओघाने आलंच. वेळ कसा झकास जात होता. सेल्फीतून टिपल्या जाणाऱ्या त्वचेच्या आरपार हाडीमाशी भिनू लागले की काय हे selfie वेळ. पण हे सगळं कशासाठी? स्वतःला कुरवाळण्यासाठी? स्वतःची छबी जगातली सर्वात सुंदर छबी वाटते म्हणून? आपल्या आणि आपल्या माणसांच्या पलीकडे आपल्याला कोणीच महत्वाचं वाटत नाही म्हणून? वेळ जात नाही म्हणून? की आपल्या फोनला फ्रंट कॅमेऱ्याची सोय आहे म्हणून? की मानवी उत्क्रांतीचा हा एवढाच अर्थ आपल्याला लावता येतो म्हणून? आपण स्वतःला वजा करून या जगाकडे बघू शकत नाहीये की काय? सेल्फ पोर्ट्रेट काढण्याची पद्धत चित्रकारांमध्ये खूप पूर्वीपासून रुळलेली होती. कलेचा एक प्रकार असतो. पण स्वतःचा स्वतः फोटो काढणारा पहिला फोटोग्राफर रॉबर्ट कॉर्नेलियस होता म्हणे. अठराशे एकोणचाळीस मध्ये त्याने हा selfie काढला होता. ही selfie technology काही वर्षांनी जगात एवढा धुमाकूळ घालणार आहे याची त्याला तेव्हा कल्पना तरी आली असेल का? काय वाटतं या सेल्फिश दुनियेचं भविष्य काय?
आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नोंदी ऐकण्यासाठी आमची ही नवी व्हिडिओ सिरीज फॉलो करा.